नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला दिसत आहे इथे बघू शकता सावंतवाडीची लाकडाची खेळणी. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव?
माझं नाव सलोनी आहे. आमचं नेचर ब्रँड आहे ज्याच्यामध्ये पूर्ण सावंतवाडीची तुम्हाला लाकडी खेळणी बघायला मिळते.
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं? अरे वा, खूप सुंदर. तर चला आपण आता व्हिडिओला
त्याच्यामध्ये किचन सामग्री आहे, लहान मुलांचे एज्युकेशन टॉईज आहेत, अदरवाईज तुमच्या होम डेकोरेशनसाठी वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा आहेत.
खूप सुंदर. तर आपण एकदा सुरुवात करूया इथून.
हो, चालेल.
ओके, हे एक पोलपाट आहे ना ताई?
हो, ते पोलपाट आहे, शिशम लाकडामध्ये आहे ते.
ओके. अच्छा, शिशम लाकडामध्ये आहे का?
आता तुम्ही बघू शकताय, साधारण पोलपाटांना खिळे बघायला मिळतील जे 6 महिन्यामध्ये रेग्युलर वॉश मुळे खराब होऊन गंज लागून तुटतात.
ओके. अच्छा.
तर आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे लाकडी थ्रेड यूज केलेले आहे.
अरे वा, खूप सुंदर. म्हणजे हे आपण वॉश लाईफ टाईम यूज करू शकतो.
जेणेकरून तुम्ही लाईफ टाईम यूज करा.
ह्याची कॉस्टिंग काय आहे ताई?
हे 600, 700 आणि 800च्या रेंज मध्ये आहे.
अच्छा, साईज नुसार किंमत आहे.
साईज नुसार, म्हणजे 10 इंच, 11 इंच आणि 12.5 इंच मध्ये.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याकडे वन पीस सुद्धा आहे.
ओके.
पूर्ण अखंड पोलपाट, जे पूर्ण एका लाकडामध्ये बनवले गेलेले आहे.
अच्छा.
आणि मुख्य म्हणजे ह्याला बुरशी, फंगस, वाळवी हा प्रकार लागत नाही.
अच्छा, म्हणजे पाणी लागलं तरी नाही लागणार.
काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याला तारेचा स्पंज वापरायचा नाही.
अरे वा, खूप सुंदर.
आणि तुम्ही बघा, इथे सागाचे अखंड चॉपिंग पॅड आहे.
अच्छा, हे चॉपिंग पॅड आहे ना?
पूर्ण एका लाकडामध्ये बनवलेले आहेत.
अच्छा, मस्तच, खूप सुंदर. हे लाकूड सागाच आहे ना ताई?
सागवानी लाकूड आहे पूर्ण.
अच्छा, सागवानी लाकूड आहे.
त्याच्यावर तुम्ही जेवढे कटिंग कराल ना, त्याचे चरे पडतील पण तुसे निघत नाही.
अच्छा, काय काय लाकडाला असं वाळवी सुकली ना, असं वरचं निघून जातं.
आता तसं ह्याला काहीच होत नाही, बुरशी, फंगस, वाळवी हा प्रकारच नाहीये.
ओके.
आता त्याच्याप्रमाणे आपल्याकडे शिशम सुद्धा अवेलेबल आहे.
अरे वा, खूप सुंदर. अच्छा, हे शिशम मध्ये आहे ना?
पूर्ण शिशम. हे वजनी थोडं मिळणार तुम्हाला, साग लाईट वेट मध्ये मिळून जाईल.
अच्छा. अच्छा, ते वेट कमी, हा विकाय, बरोबर.
टिकायला सेमच.
दुसरं काय अजून काही?
आपल्याकडे स्पायसेस बॉक्स आहेत जे शिशम लाकडामध्ये बनवलेले आहेत.
अच्छा, मसाल्याचा डब्बा आहे ना?
मसाल्यांसाठी डबे आहेत हे सगळे.
खूप सुंदर, मस्त. पूर्वी असे यूज केले जायचे.
पावसाळी वगैरे तुम्ही याच्यामध्ये मसाले ठेवू शकताय.
मस्त. त्याच्यात मसाले वगैरे खराब होत नाही ना?
मसाल्यांना फंगस वगैरे पकडत नाही, अजिबात नाही.
अरे वा, खूप सुंदर.
त्याच्यानंतर आपल्याकडे की होल्डर्स आहेत. आता ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी की ओट्यावरची विळी आताच्या गृहिणींना खाली बसता येत नाही, त्यांच्यासाठी ही हा इझिली फक्त तुम्ही ओट्यावरती ठेवून द्यायचं, समोर डिश ठेवून आरामात तुम्ही खाऊ शकताय.
अच्छा, ही विळी. ओके, पायांचा त्रास असेल त्याला तर. मस्त. ह्याच्यामध्ये पण साईज आहेत काय?
आता ह्याला जो लाकूड नाही नाही, ह्याला जो लाकूड वापरलाय ना तो पूर्ण सागाचा लाकूड आहे आणि ह्याला लोखंडी पाता आहे.
अच्छा.
तुम्हाला पोलादी किंवा लोखंडी हवे असेल तर ती अवेलेबल आपल्याकडे आहे.
अरे अरे वा, मस्तच, खूप सुंदर.
ह्याची प्राइस 1000 रुपीज आहे.
1000 मध्ये.
आणि त्याचप्रमाणे हो, सागाचं.
हे सागाच आहे ना? आणि हे
आणि ही आपल्याकडे खवणी आहे, नारळ खवायला, झटपट नारळ खवण्यासाठी.
खवणी. अच्छा, खोबरं हे करायला. ओके.
ह्याच्या खाली एक ग्रीप दिले बघा.
अच्छा.
कुठल्याही प्रकारचा ओटा असेल ना तर त्या ओट्याला इझिली अटॅच होऊन जाऊ शकते, आरामात खाऊ शकताय.
हा, खूप सुंदर. ह्याची किंमत काय आहे?
हे 500 ला आहे आणि विळी घ्याल तर 1000 रुपयाला.
अच्छा, 500, 1000 रुपयाला आहे. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे टी कोस्टर्स आहेत.
अच्छा,
बाउल्स वगैरे मिळतील तुम्हाला. असे किचन डेकोरेट साठी भरपूर गोष्टी आहेत. ग्रामोफोन आहे.
अच्छा, हे पूर्वी ह्याच्यामध्ये दाखवले आणि पिक्चर मध्ये वगैरे ते दाखवलेले होते.
पूर्वीच्या आठवणी ताज्या करण्यासाठी. हो, सेम सेम.
खूप सुंदर.
त्याच्यानंतर मनी बँक बघायला मिळतील तुम्हाला. आणि हे वाईन ग्लासेस आहेत शीशम लाकडामध्ये, जे पूर्ण अखंड बनवलेले आहेत, पूर्ण एका लाकडातले.
वाव, काहीतरी अँटिक असं.
हा, तुम्ही ठेवू शकताय घरामध्ये, एकदम अट्रॅक्टिव्ह गोष्टी आहेत.
खूप सुंदर, मस्त, मस्तच.
त्यानंतर तुम्हाला असे कप बघायला मिळतील ज्यांची वॉर्निश जात नाही.
वाव, खूप सुंदर, मस्तच वाटलं एकदम, छान आहे एकदम.
तुम्ही याच्यामध्ये इव्हन चहा वगैरे पिऊ शकताय. आता गणपती येत आहेत, गणपती स्पेशल तुम्हाला होम डेकोरेट साठी काही हवं असेल तर आपल्याकडे सुंदर असे लाकडी मोर आहेत, जे तुम्ही डेकोरेशनला तुम्ही यूज करू शकताय.
वाव, बाप्पाच्या ते दोन्ही साईडला असं आपण ठेवू शकतो. मस्तच. हे किती कॉस्टिंग याची आपल्याला पर पीस?
ह्याची साईज वाईज मिळते तुम्हाला कॉस्टिंग.
अच्छा, साईज वाईज प्राइस आहे.
500 पासून स्टार्टिंग आहे याची.
500 पासून स्टार्टिंग. मस्त.
त्यानंतर होम डेकोरेट साठी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की शेतकरी आहे, हाऊस पॉट आहे, फ्लॉवर वास मिळतील तुम्हाला, गाडी वगैरे आहे आपल्याकडे. आता तुम्हाला जर गणपतीला कोणी आलं, हळदी कुंकू वगैरे करायचं असेल स्त्रियांसाठी, तर हे वॉल हँगिंग साठी अगरबत्ती स्टँड आहे, जे कमी दरामध्ये तुम्ही अनेक लोकांना देऊ शकताय तुम्ही.
अरे वा, मस्त. अच्छा, क्वांटिटी वाईज घेऊ शकतात जर पाहिजे असेल तर. मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यानंतर हे छोटस सुद्धा अवेलेबल आहे,
अच्छा, ज्याला मोठं नको असेल तर छोटं पण घेऊ शकतात.
छोटं देऊ शकता. हे वॉल हँगिंग साठी, आणि जागा थोडी असेल तर इथे ऍडजस्ट करू शकताय तुम्ही आरामात.
मस्तच. अच्छा, मस्तच, खूप सुंदर.
त्यानंतर अनेक प्रकारचे स्टँड सुद्धा अवेलेबल आहेत अगरबत्तीचे आपल्याकडे.
अच्छा, अगरबत्तीमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
खूप डिझाईन्स आहेत अवेलेबल.
ओके, मस्तच.
प्लेट अगरबत्ती स्टँड आहे, लाकडी चम्मच आहेत आपल्याकडे.
प्लेट अगरबत्ती आहे. मस्तच,
12 महिने मिठात, मसाल्यांमध्ये, साखर लोणच्यात वापरू शकताय तुम्ही.
मस्त. छोटे छोटे ना, याच्यात आपण मसाल्यामध्ये पण हे करू शकतो.
हो, आणि मुख्य याला फंगस वगैरे पकडत नाही, तुम्ही आरामात युज करू शकता ते मस्त.
खूप सुंदर. हे कोंब आहेत ना सर्व?
हो, ह्या ज्या कोंब आहेत त्या अनब्रेकेबल कोंब आहेत ना.
अच्छा, म्हणजे किती पडलं तरी काय हे नाही, तुटणार नाही. खूप सुंदर. हे आपल्याला स्टार्टिंग किती आहे?
स्टार्टिंग 150 ते 200 पर्यंत रेंज आहे.
150 to 200. आणि हे काय आहे?
हे बॉल गेम आहे, विथ कोस्टर म्हणून युज करू शकताय.
अच्छा, कोस्टर पण यूज करू शकतो. मस्तच, खूप सुंदर. अरे वा, लहान लहान मुलांना खेळण्यासाठी सावंतवाडीची खेळ,
पोलपाट लाटणं लहान मुलांचं. हे आहे गावचा संसार, ज्याच्यामध्ये वेळ, सूप जातं, पोलपाट लाटणं, चूळ, इतर अदरवाईज गोष्टी सुद्धा अवेलेबल आहेत.
म्हणजे भातुकलीचा खेळ.
भातुकली आणि हा मुंबईचा संसार, ज्याच्यामध्ये गॅस, मिक्सर, कुकर अशा गोष्टी बघायला मिळतील तुम्हाला.
अरे वा, हा मुंबई. खूप सुंदर. हे कसे ताई सेट?
हा 500ला आहे आणि तुम्ही जर गावचा संसार घ्याल तर तो 450 रुपयामध्ये आहे.
अच्छा, अच्छा, तो 450.
आणि हा पूर्णतः हँडमेड आहे, हँडमेड आहे.
अच्छा, हँडमेड आहे ना. खूप सुंदर, मस्त.
तसंच एज्युकेशन टॉईज आहेत मुलांसाठी.
अच्छा, ABCD वगैरे वन.
आताच्या मुलांना गणिताचा खूप कंटाळा येतो, तर हे त्यांच्यासाठी फिजिकली ट्रिक आहे.
बरोबर.
म्हणजे मुलं साधारणतः फोन पासून थोडे लांब राहतील तुमचे.
मस्त.
आता तुम्हाला प्लस, मायनस, मल्टिप्लाय, मुलांना नंबरांची ओळख करून देणे, ह्या सगळ्या गोष्टी अशा पझल्स मध्ये तुम्ही शिकू शकताय. त्यांना
खूप आणि मोबाईलच्या दुनियेपासून खूप लांब, मेन गोष्ट.
खूप लांब राहतील ते.
मस्त.
मॅक्झिमम थोडं माइंड डायव्हर्ट तर त्यांचं होऊनच जाणार या सगळ्या अट्रॅक्टिव्ह गोष्टींमुळे.
हो जाणार, ते तर आहे.
ABCDs वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. आता हे बघू शकताय तुम्ही की महाराष्ट्राचं स्टेट आहे.
अच्छा, हे आता
आता मुलांना एक फ्लॅग देऊन तुम्ही त्यांना इतिहास सुद्धा शिकू शकताय इझिली.
शिकवू शकता, बरोबर. आणि याच्यात मुलं अजून शिकतील चांगलं. मस्तच.
खूप सुंदर एक एक व्हरायटीज ऑफ कलेक्शन बघू शकता. सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे, डेकोरेशनसाठी आहे. तुम्ही नवीन घर घेता त्यासाठी पण, या रुखवतीसाठी पण काही तुमच्याकडे?
रुखवतीसाठी सुद्धा खूप गोष्टी असतात आमच्याकडे. जसं की तुम्ही बघू शकता, इकडे नवरी नवरा आहे विथ पंडित आहे.
मस्त.
तर तुम्ही हेही रुखवतीमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर वाजंत्री तिकडे मिळतील तुम्हाला.
अच्छा, हे वाजंत्री पण आहे, ते पण रुखवतीला ठेवू शकतो.
हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता, इकडे वाजंत्री वगैरे आहेत.
खूप सुंदर, मस्त,
तर तुम्ही अशा अट्रॅक्टिव्ह गोष्टीच ठेवू शकताय तिकडे.
खूप छान. आणि ते पुढचे गणपती बाप्पांचे जे मूर्ती आहेत?
हो, ह्या लाकडी मूर्त्या आहेत गणपती बाप्पांच्या, जे कोरून बनवलेल्या आहेत.
खूप सुंदर, मस्त, छान एकदम.
त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी तुम्ही गजलक्ष्मीचाही वापर करू शकताय.
आणि ते वरचे ते वाव, हा हे शिशम लाकडामध्ये देवारात पण आपण ठेवू शकतो.
ही शिशम लाकडामध्ये बनवलेली गजल देवाऱ्यात ठेवू शकता, खूप चांगलं मानलं जातं ते.
खूप चांगलं. आणि ते वरचे जे आहेत ते बॉईज आणि ते हे ना दाखवलं ते?
ते सगळे फॅमिली सेट विथ फार्मर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळतील तुम्हाला लाकडामध्ये.
अच्छा, फॅमिली सेट आहे. अच्छा, ते कस्टमाइज करून भेटेल का तुमच्याकडे जसं पाहिजे असेल काय तर?
कस्टमाइज असं नाही, पण आमच्याकडे ते प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे फार्मर, जुन्या आठवणी ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आहे.
ते भेटेल. ओके ताई, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर?
कस्टमाइज करायचं असेल तर ते तुमच्या क्वांटिटीवरती आहे.
ओके, नंबर काय आहे तुमचा, मोबाईल नंबर?
आमचा मोबाईल नंबर सांगते, हे आमचं व्हिजिटिंग कार्ड आहे.
ओके, तर ह्यांचा नंबर बघू शकता, 9324309377, 9987082311. तर नक्कीच नॅचरल वूड ह्यांची Instagram ID, nature's wood ह्यांची इंस्टाग्राम आयडी आहे.
nature's wood.
त्या इन्स्टा आयडीला फॉलो पण केलं तरी भेटून जाईल, ऑनलाईन पण भेटेल ना?
आणि एक महत्वाची टीप आहे की तुम्ही 500च्या वरती जर आमच्याकडून काही गोष्टींची खरेदी करता तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
अरे वा, thank you.
नक्की व्हिजिट करा. Thank you.